मी राजकारणासाठी नाही तर विकासासाठी रिंगणात, रागिनीताई मनोहर पाटील. सांगली जिल्हा परिषद निवडणुकीच्या कवठेमहांकाळ तालुक्यातील देशिंग जिल्हा परिषद गटामध्ये शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस तथा आमदार रोहित पाटील गटातून रागिनीताई मनोहर पाटील निवडणुकीच्या मैदानात उतरल्या असून त्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. मी राजकारणासाठी नाही तर विकासासाठी निवडणूक रिंगणात उतरले असल्याचे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. महिलांसाठी स्वावलंबन, शेतकऱ्यांचा विकास, तरुणांसाठी रोजगार संधी, महिलांसाठी मूलभूत प्रश्न तसेच गेल्या आठ ते नऊ वर्षातील राहिलेला विकासाचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी माझी उमेदवारी असून जनतेने मताचे दान देऊन मला विजयी करावे असे आवाहन रागिनीताई मनोहर पाटील यांनी मतदारांना केले आहे. तसेच मला सेवेची संधी द्यावी, सेवेची संधी हवी असून मतदारांचा विश्वास हीच माझी ताकद असून देशिंग गटाच्या विकासासाठी मला साथ द्या अशी भावनिक साथ रागिनीताई यांनी मतदारांना घातली आहे. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.